नमस्कार, घरगुती चव या चॅनलमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला शेंगदाण्याचे, शेंगदाणा, गूळ आणि खोबरं याचे पौष्टिक लाडू कसे बनवायचे ते दाखवणार आहे. तर आपल्याला यासाठी लागणारं साहित्य, अर्धा किलो मी शेंगदाणे छान असे भाजून कूट करून घेतलेलं आहे. 400 ग्रॅम गूळ, हातपाव खोबरं आणि 1 चमचा विलायची पावडर घेतलेली आहे. तर आपण शेंगदाणे गूळ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. शेंगदाणे मी उबडधोबड असे वाटून घेतलेले आहेत आणि खोबरं आता आपण थोडंसं खलबत्त्यात टेचून घेणार आहोत. खलबत्त्यात टेचून मी मिक्सरमधून ते खोबरं बारीक करून घेणार आहे. चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पाठीमागे बनवलेले सर्व छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. तर अशा पद्धतीने आपण खोबरे हे मिक्सरमधून काढून घेऊया. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पंढरीला जाण्यासाठी छान असा साध्या पद्धतीने चिवडा केलेला होता, तर तोही तुम्ही नक्की बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तर अशा पद्धतीने आपण सर्व खोबऱ्याचा मिक्सरमधून चांगला कूट करून घेतलेला आहे. आता हे खोबरं वास येऊ नये म्हणून कढईमध्ये थोडं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे खोबऱ्याला खवटपणा येत नाही आणि जास्त दिवस राहिले लाडू तरीही छान राहतात. म्हणून आपण हे खोबरं कढईमध्ये हलवून घेऊया. मागच्या व्हिडिओमध्ये आपण लोणच्याची ही रेसिपी बनवलेली आहे आणि गुळांबाई बनवलेला होता आणि उन्हाळ्याचे सर्व आपण पदार्थ बनवलेले आहेत, त्याचेही आपण व्हिडिओ टाकलेले आहेत, तेही तुम्ही नक्की बघा. अशा पद्धतीने हे थोडंसं खोबरं कलर येऊपर्यंत आपण हलवून घ्यायचं आहे. आता आपण घमेल्यामध्ये शेंगदाण्याचा कूट, नंतर गूळ घालून घेऊया. गूळ आणि खोबरं घालून आपण हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. हे लाडू खायला खूपच छान असे चविष्ट लागतात आणि हे लाडू उपवासासाठी छान असे पौष्टिक आहेत. त्यामुळं हे पंढरीच्या वारीसाठी मी हे लाडू बनवलेले आहेत, तर तुम्हीही नक्की करून बघा. अशा पद्धतीने हे सर्व साहित्य आपण हाताने अगोदर मिक्स करून घेऊया. नंतर आपण हे थोडं मिश्रण मिक्सरमध्ये घालून एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व साहित्य छान असं मिक्स होतं आणि लाडू खायला खूप छान असे लागतात. अशा पद्धतीने व्यवस्थित असं याचा कूट तयार झालेला आहे. तर हा कूट आपण थोडा थोडा कढईमध्ये घालून थोडासा गरम करून घ्यायचा आहे. म्हणजे गरम केलं की लाडू पटकन बांधता येतात, तसेही बांधता येतात. थोडंसं हलवून घेतल्यानंतर मिश्रणाला थोडा चिकटपणा येतो गरम झाल्यानंतर. नंतर आपण हे लाडू बांधून घ्यायचे आहेत. जर हे मिश्रण थंड झालं, लाडू बांधता आले नाही तर थोडासा किंचित पाण्याचा हे थोडंसं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. अशी छान पद्धतीने गोल गोल आपल्या आवडीप्रमाणे छोटे आणि मोठ्या आकाराचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. गूळ थोडा जास्त घातला की लाडूला चिकटपणा जास्त येतो, पण जास्त गोड लाडू खाऊशी वाटत नाही, त्यामुळं आपण थोडेसे असे हे केलेले आहेत. अशा पद्धतीने आपले हे लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्ही नक्की करून बघा ही रेसिपी आणि हे लाडू नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. चला तर पुन्हा भेटूया घरगुती चवीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.